नमस्कार, कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर आज आपण बनवणार आहोत अळूच्या पानांच्या गाठ्या. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. अळूची भाजी किंवा फतफत बनवतो त्या प्रकारची अळूची पानं घ्यायची आहेत. आता आपण हे मधून असं थोडंसं कट करून थोडंसं असं पान त्याचं कट करून घ्यायचं आहे. एका हातावर पकडून त्याला असं फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून झाल्यावर अंगठ्याच्या साईडच्या बोटात असं पकडून त्याला गोल गोल राऊंड करून घ्यायचं आणि त्याला गाठ मारून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे हे बघा असे गाठे तयार होतात. तुम्हाला मी अजून एक करून दाखवते. हे बघा, जास्त मोठं नाही अळूचं पान फाडायचं आहे, छोटे छोटे पीस घ्यायचे आहेत. अशा प्रकारे एवढ्या साईजचं घ्यायचं आहे आणि त्याला हातावर असं फोल्ड करून असं एका बोटामध्ये पकडून त्याला असं गोल राऊंड करून त्याला गाठ मारून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे अशा प्रकारे मी सर्व अळूच्या पानाच्या गाठ्या बनवून घेते. हे बघा, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे मी सर्व अळूच्या पानाच्या गाठ्या मी बनवून घेतल्या आहेत.
अळूची गाठ्यांची भाजी बनवायची, त्यासाठी मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, दोन टोमॅटो घेतले आहेत बारीक चिरून, ओलं खोबरं घेतलं आहे किसून मी, आणि सात ते आठ मी कोकमं घेतली आहेत. ती पाण्यामध्ये थोडी पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवलेली, आणि भरपूर सारी मी लसूण घेतली आहे. लसूण मी ठेचून घेणार आहे. इकडे मी मीडियम फ्लेमवरती कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी आता पाच ते सहा चमचे तेल टाकून घेते. तेल तापायला देऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. मी ही लसूण ठेचून घेतली आहे, बघा, ती आता टाकूया याच्यामध्ये. लसूण तेलात भाजून घेऊया आपण.
लसूण तेलात भाजून झाली आहे. आता आपण कांदा टाकूया, कापून घेतला आहे तो. आणि कांदा पण तेलात नरम होईपर्यंत परतून घेऊ. गाठ्या बनवताना याला कांदा लसूण वगैरे जास्त लागते, तो टेस्ट छान येते. कांदा नरम झाल्यावर दोन टोमॅटो मी कापून घेतले आहेत, ते पण टाकूया आपण. टोमॅटो पण आपण सॉफ्ट व्हायला द्यायचे आहेत. आलं लसूण पेस्ट टाकूया पाव चमचा, ते पण मिक्स. टोमॅटो कांदा नरम झाल्यावर मी एक चमचा घरगुती मालवणी मसाला तो टाकते. तुम्हाला तिखट जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. आणि लाल तिखट एक चमचा आणि हळद पाव चमचा. हे सर्व मिक्स करून घेऊया. मसाल्यांना तेल सुटल्यावरती आपण ज्या गाठ्या बनवून घेतल्या आहेत त्या टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायच्या. मिक्स केल्यावरती त्याच्यामध्ये चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊ. आणि कोकम मी भिजत ठेवलेली ते पाण्यासहित त्याच्यामध्ये टाकायचे आहे आणि मिक्स करू व्यवस्थित.
मध्यम आचेवरती आता आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया भाजीला.
दोन ते तीन मिनिटांनी गाठ्या चमच्याने जरा हलवून घ्यायचे. पूर्ण झाकण ठेवूया याच्यावरती.
गाठ्या आपले शिजलेले आहेत, पाच ते सात मिनिटात शिजून तयार होतात. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे. जे खोबरं किसून घेतलं आहे ते टाकूया आणि मिक्स करून घेऊ त्याला व्यवस्थित. खोबरं व्यवस्थित अळूच्या गाठ्यांमध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता मी गॅस स्लो करते आणि पुन्हा दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. मस्त असं आपले अळूच्या गाठ्यांची भाजी बनवून तयार आहे. बघा, दोन ते तीन मिनटं झालेली आहेत.
मस्त अशी आपली अळूच्या पानांच्या गाठ्यांची भाजी बनवून तयार आहे. अळूचं फतफत खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे अळूच्या पानांच्या गाठ्यांची भाजी तुम्ही बनवून बघा, छान लागते. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.